श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हे सोपे उपाय प्रगती आणि यशाचा मार्ग उघडतात. ते लगेच वापरून पहा. जर तुम्ही कठोर परिश्रम करून थकला असाल पण यश मिळत नसेल, तुमच्या घरात नेहमीच पैशाची समस्या असते, घरात समस्या कायम राहतात, कितीही मेहनत केली तरी पैसा कधीच हातात येत नाही, तरी तुमच्या मुख्य दरवाजाची स्थिती तुमचे नशीब उजळू शकते आणि तुम्हाला फक्त काही छोटे आणि सोपे उपाय करावे लागतील, कारण हे उपाय करून लाखो लोक श्रीमंत झाले आहेत. या उपायापैकी सर्वात खास उपाय म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्यासोबतच आम्ही तुम्हाला काही इतर सोपे उपाय सांगू जे तुम्हाला श्रीमंत आणि समृद्धी बनवण्यास मदत करू शकतात. या उपायाचे पालन केल्याने 21 दिवसात तुमच्या आर्थिक स्थितीत मोठा बदल होईल, जो एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नसेल. घराचा मुख्य दरवाजा घराच्या इतर दरवाजांपेक्षा नेहमीच मोठा ठेवावा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आपल्या दारापर्यंत पोहोचू नये आणि घरात प्रवेश करू नये. तसेच हे लक्षात ठेवले पाहिजे की मुख्य दरवाजा नेहमी घड्याळाच्या दिशेने उघडला पाहिजे, कारण तो घराचे प्रगती आणि समृद्धीसाठी शुभ मानला जातो. जर तुमचा मुख्य दरवाजा जमिनीपासून खूप उंचीवर असेल आणि तेथे पोहोचण्यासाठी पायऱ्या कराव्या लागतील तर त्याची संख्या नेहमी विषम असावी. वास्तूनुसार हे शुभ आहे आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवणे. आता आपण असे काही खास आणि गुप्त उपाय सांगणार आहोत जे पूर्ण श्रद्धेने आणि केल्यास खूप प्रभावी ठरतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि सांगितलेला उपाय योग्य पद्धतीने करा. पण त्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हे वाचा. व्हिडिओला तुमची परिस्थिती निश्चित करा. पहिले मुद्दा, वास्तूनुसार घरातील महिलेने दररोज सकाळी सर्वात आधी घर झाडून टाकावे, विशेष मुख्य दाराजवळ. त्यानंतर दाराच्या दोन्ही बाजूंना थोडेसे शुद्ध पाणी शिंपडा आणि घराचे सर्व दरवाजे, खिडक्या उघडाव्यात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि सर्व प्रकारच्या नकारात्मकतेला दूर ठेवते. ज्या घरात नेहमीच अंधार असतो, जेथे सूर्यप्रकाश आत पोचत नाही, वास्तुदोष वाढतच राहतात. म्हणून घरात पुरेसा प्रकाश आणि हवा असणे महत्त्वाचे आहे. जर स्वच्छ पाणी तांब्याच्या भांड्यात भरून घरात शिंपडले तर घरात संपत्ती वाढते आणि लक्ष्मीची कृपा राहते. घरातील लोकही निरोगी राहतात. तांब्या हा एक पवित्र धातू मानला जातो आणि त्याचे वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. डॉक्टर असेही सल्ला देतात की रात्रभर तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून सकाळी ती पिणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. मुख्य दारावर तांब्याच्या भांड्यातील पाणी शिंपडल्याने घराभोवतीचे जंतू मरतात, ज्यामुळे वातावरण स्वच्छ राहते. हा उपाय घरात आनंद आणि समृद्धी वाढवण्यासाठी मदत करतो, शिवाय व्यवसाय आणि संपत्ती देखील वाढवतो. शिंपडलेल्या पाण्यातील थोडीशी हळद टाकली तर त्याचा परिणाम अनेक पटीने वाढतो. ज्यांना त्यांच्या घराची आर्थिक परिस्थिती सुधारायची आहे त्यांनी दररोज सकाळी मुख्य दरवाजा म्हणजे दरवाजाची चौकट हळद हळदीने मिसळलेले पाण्याने धुवावा. घरात सुख, शांती आणि समृद्धी राहण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. क्रमांक 3, मुख्य दारावर कलश ठेवण्याचे सकारात्मक उपाय. वास्तुशास्त्रातील पाण्याशी संबंधित काही खास गोष्टी असे उपाय सुचवले आहेत जे घरातील आनंद आणि समृद्धी वाढवतात, पण नकारात्मक ऊर्जा देखील दूर ठेवतात. यापैकी एक अतिशय प्रभावी आणि सकारात्मक उपाय म्हणजे प्रमुख प्रवेशद्वारावर पाण्याने भरलेला कलश ठेवणे. कलशाचे महत्त्व. वास्तुशास्त्रात कलश हा ऐश्वर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. हे शुक्र आणि चंद्राशी संबंधित आहे, जे जीवनातील शांती, संपत्ती आणि आनंद आणण्याचे मदत करते. म्हणून घरी कलश ठेवणे खूप शुभ मानले जाते. कलश कोठे ठेवावा? कलश प्रामुख्याने दोन ठिकाणी ठेवला जातो. घरात संपत्ती आणण्यासाठी ते मुख्य प्रवेशद्वारावर आणि मुख्य प्रवेशद्वारावर ठेवला जाते आणि ते सुख आणि समृद्धी वाढवण्यास मदत करते. घरात आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. पूजास्थळाजवळ ते घरात आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. मुख्य प्रवेशद्वारावर कलश ठेवण्याचे नियम. रुंदी आणि उघडे तोंड. मुख्य प्रवेशद्वारावर ठेवलेला कलश असा असावा की त्याचे तोंड रुंद आणि उघडा असेल. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा योग्य प्रवाह सुनिश्चित होतो आणि पुरेशे प्रमाणात पाणी. कलश नेहमी पुरेशा प्रमाणात शुद्ध पाण्याने भरलेला असावा, जेणेकरून घरात संपत्तीचे समृद्धी राहील. त्यात फुलाच्या पाकळ्या ठेवा. कलशातील पाणी थेट दिसण्यापासून वाचवण्यासाठी त्यावर फुलाच्या पाकळ्या ठेवा. यामुळे पाण्याचे शुद्धता अबाधित राहते आणि वातावरण सुगंधित देखील पसरवतो. नियमित पाणी बदलावे. कलशातील पाणी दररोज बदलणे आवश्यक आहे, जेणेकरून ताजेपणा आणि सकारात्मकता टिकून राहील. कलश ठेवण्याचे फायदे. धन आणि समृद्धी. मुख्य दारावर पाण्याने भरलेला कलश ठेवल्याने घरात आर्थिक समृद्धी येते आणि भरपूर पैसा मिळतो आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण. हा उपाय घरात कोणत्याही प्रकारचे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्यापासून रोखतो आणि वातावरण शुद्ध करतो. सकारात्मकता, आनंद. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम, शांती आणि सुसंवाद येतो. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात सुख समृद्धी असावी आणि कधीही पैशाची कमतरता भासू नये, तर हा उपाय नक्कीच करा. हा उपाय नियमितपणे आणि भक्तीने केल्यास खूप शुभ फळ मिळतात. क्रमांक 4, मुख्य दरवाजावर घोड्याची नाल लावण्याचा चमत्कारी उपाय. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती टिकवून ठेवायची असेल, तर वास्तुशास्त्रात असे अनेक चमत्कारी उपाय सांगितले आहेत जे नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि सकारात्मक वाढवतात.
मुख्य दरवाजाजवळ घोड्याची नाल लावण्याचे उपाय देखील त्यापैकीच एक आहे जो खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय विशेष शनिदोष, आर्थिक संकट आणि कौटुंबिक वाद दूर करण्यासाठी केला जातो. कोणत्याही घोड्याची नाल वापरावी. घोड्याची नाल जुना आणि वापरलेली पाहिजे. म्हणजेच असा की नाल जो घोड्याच्या पायात आधीच बसवलेली असते. जर तुम्ही दुकानातून नवीन घोड्याची नाल घेतली तर त्याचा काही परिणाम होणार नाही. फक्त त्याच घोड्याची नाल प्रभावी असते जो घोड्याने आधीच घातलेली असते. शुक्रवारी हा खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. घोड्याची नाल दुरुस्त करण्याची पद्धत. शुक्रवारी घोड्याची नाल खरेदी करा आणि तो बाजारातून जुने आणि वापरलेल्या घोड्याच्या पायावर आणा आणि घोड्याला नाल आणा आणि तो मोहरीच्या तेलातील बुडवा. शुक्रवारी रात्री घोड्याची नाल रात्रभर मोहरीच्या तेलात बुडवून ठेवा. शनिवारी सकाळी पूजा करा. दुसऱ्या दिवशी शनिवारी लवकर उठा, आंघोळ करा आणि पूजा करा. तेलातून घोड्याची नाल काढा. पूजा झाल्यानंतर घोड्याची नाल मोहरीच्या तेलात काढून स्वच्छ करा. ते मुख्य दरवाजावर ठेवा आणि आता ते तुमच्या घराचा मुख्य दरवाजावर अशा प्रकारे ठेवा की उघडा भाग वरच्या दिशेला असला. यामुळे नकारात्मक ऊर्जा थांबते आणि घरात सकारात्मक टिकून राहते. घोड्याची नाल ठेवण्याचे फायदे. शनिदोषापासून मुक्तता मिळेल. या उपायाने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होईल. सदस्यांच्या शनिग्रहाला शांत करते. शनिदोषापासून त्याचे रक्षण करते. आर्थिक संकट दूर होते. घरातील संपत्ती मुबलक राहते आणि पैशाची कमतरता नसते. नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. मुख्य दरवाजातून येणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शांतीला थांबवते. कौटुंबिक कलह संपतात. जर घरात वारंवार भांडणे, तणाव होत असतील तर हा उपाय केल्याने घरात शांती टिकून राहते. व्यवसायातील आणि नोकरीतील प्रगती. जर तुम्हाला तुमच्या कामात अडथळा येत असतील किंवा व्यवसायात नुकसान होत असेल तर घोड्याची नाल धारण केल्याने सर्व प्रकारे सर्व बरे होतात. घोड्याची नाल ठेवण्याबद्दल जाणून घेण्यासारखे काही महत्त्वाच्या गोष्टी. घोड्याची नाल फक्त मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवावी. आत ठेवल्यास त्याचा प्रभाव कमी होऊ शकतो. तो उभा उघडा भाग वरच्या दिशेने ठेवण्याचे, जेणेकरून तो शुभ परिणाम देऊ शकेल. ठेवल्यानंतर दर शनिवारी थोडेसे मोहरीचे तेल लावत राहा, जेणेकरून त्याचा प्रभाव कायम राहील. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख शांती असावी, कधी संपत्ती कमतरता भासू नये आणि घरात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू नये असे वाटत असेल तर हा उपाय नक्कीच करा. योग्य रीतीने केला तर हा उपाय तुमच्या जीवनातील नकारात्मक बदल आणेल आणि तुम्हाला अनेक प्रकारच्या समस्यापासून आराम मिळेल.
पाचवा क्रमांक, या उपायासोबतच घराच्या प्रवेशद्वारावर लक्ष्मीचे पाय देखील बनवता येतात किंवा तयार पाय देखील ठेवता येतात. परंतु लक्षात ठेवा की पाय आतील बाजूस बनवावेत, जेणेकरून असे वाटले की देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येत आहे. यामुळे घरात समृद्धी येते आणि सर्व देवी देवतांचे शुभ दृष्टी आपल्या घरावर नेहमीच राहते. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे अशुभ ग्रहाचा प्रभाव देखील कमी होतो. याशिवाय आमच्या घरावर कोणाचीही वाईट नजर राहत नाही. अशोकाच्या पानाची माळ बनवून ती घराच्या मुख्य दारावर लावणे देखील खूप फायदेशीर आहे. वास्तुशास्त्रानुसार यामुळे गरिबी दूर होते आणि समृद्धी येते. जेव्हा ही पाने सुकतात तेव्हा माळ बदलावी. घराच्या मुख्य दारावर स्वास्तिक चिन्ह बनवणे देखील शुभ आणि फलदायी मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार स्वास्तिक लावल्याने सौभाग्य आणि समृद्धी वाढते. घर, दुकान किंवा ऑफिसच्या प्रवेशद्वारावर शुभ लाभ लिहिल्याने रोग, दुःख आणि नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. यामुळे समृद्धी टिकून राहते. जर तुम्ही यापैकी कोणतेही उपाय पूर्णपणे पाळले तर जर तुम्ही हे भक्ती आणि श्रद्धेने केले तर प्रत्यक्षात सर्व समस्या आणि त्रास, गरिबी दूर होईल. तुमच्या घरात आनंद आणि शांती असेल. सर्व सदस्यांना यश मिळेल आणि घराची तिजोरी संपत्तीने भरलेली असेल. यामुळे तुमच्या आयुष्यात कधीही पैशाच्या संबंधित समस्या उद्भवणार नाहीत.
मित्रांनो, ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊनच दिले जात आहे. तुमच्या श्रद्धेनुसार वास्तुशास्त्रातील उपाय वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही.